कळलंच असेल तुम्हाला आज आपण कुठली रेसिपी बनवतोय. तर आज आपण बनवतोय चमचमीत असं अंडा फ्राय. तर त्यासाठी मी इथं 5 ते 7 अंडे उकडायला ठेवलेत, ते छान शिजवून घ्यायचेत. नंतर 4 ते 5 कांदे असे बारीक चॉप करून घ्यायचे. 4 छोट्या आकाराचे टोमॅटो घेतले, ते सुद्धा छान बारीक चॉप करून घ्यायचेत. तर तुम्ही याची ग्रेव्ही केली तरी चालेल. तर सुक्या मसाल्यांमध्ये मी इथं लाल तिखट, धना पावडर आणि चिकन मसाला घेतला आहे. तुम्ही तुमच्याकडे असेल तर कुठलाही मसाला घेतला तरीही चालेल. तर शिजवून घेतलेले अंडे छान आपल्याला त्याची साल काढून घ्यायची व्यवस्थित आणि स्वच्छ पाण्याने त्यांना धुवून घ्यायचेत. तर एक एक करून मी सर्व अंड्यांची अशी साल काढून घेतली. नंतर आपल्याला अंडे फ्राय करून घ्यायची. त्यासाठी एक पॅन घेतला आहे, त्यात एक पडी तेल घालायचं. नंतर चिमूटभर हळद घालायची. तुम्ही हळदीसोबत लाल तिखट यूज केलं तरी चालेल. तर एक एक करून मी त्यात सर्व अंडी घालून घेतली आहे आणि मस्त अशी फ्राय करून घ्यायची आहेत. तर तुम्ही एकाचे दोन करूनसुद्धा फ्राय करू शकतात, पण हे मला फार सोपं वाटतं म्हणून मी अख्खीच्या अख्खी इथं फ्राय करून घेते व्यवस्थित. तर मस्त असे आपले अंडी फ्राय करून घ्यायचे एक 2 ते 3 मिनटं छान
होतंय.
त्यावर थोडंसं मीठ घालायचं. तुम्हाला घालायचं असेल तर थोडासा मसाला आणि लाल तिखट तुम्ही इथं यूज करू शकता, पण मी फक्त मीठ आणि हळद घातलं आहे.
खाली कोण ओरडतंय एवढ्या मोठ्यानं? का?
आणि व्यवस्थित असं आपल्याला ते फ्राय करून घ्यायचं आहे पूर्णपणे असं क्रिस्पी होईपर्यंत. नंतर त्याच पॅनमध्ये मी तेल घेतलं आहे. तेलामध्ये छान कांदा बारीक चिरलेला घालायचा आहे आणि कांदा छान परतून घ्यायचा आहे. कांद्याचा कच्चापणा जाईपर्यंत आपल्याला कांदा परतून घ्यायचा आहे. तर कांदा परतताना मी त्यात थोडंसं मीठ घातलं होतं, थोडासा लसूण इथं मी ठेचून घेतला आहे, तो लसूणसुद्धा आपल्याला घालून घ्यायचा आहे. नंतर बारीक चॉप केलेले टोमॅटोसुद्धा आपल्याला यात टाकून घ्यायचे. आता टोमॅटो मऊ होण्यासाठी एक 2 ते 3 मिनटं याला छान परतून द्यायचं आहे. तर टोमॅटो मऊ होईपर्यंत परतून घ्यायचे व्यवस्थित. आता यात आपण जे सुके मसाले घेतले होते ते सुके मसाले घालून घ्यायचे संपूर्ण. तर सुक्या मसाल्यांमध्ये मी लाल तिखट, धना पावडर आणि मसाला घेतला इथं चिकन मसाला. तुम्ही तुमच्याकडे असेल तो गरम मसाला यूज केला तरी चालेल, कुठल्याही प्रकारचा. तर मसाल्यांचा सुद्धा कच्चापणा आपल्याला घालून घ्यायचा आहे. 1-1.5 मिनटं आपल्याला परतून घ्यायचं व्यवस्थित, सारखं ढवळत राहायचं आहे जेणेकरून मसाले करपणार नाही. नंतर एक अर्धा ग्लास पाणी घालून घ्यायचं आहे आणि छान ग्रेव्ही शिजेपर्यंत, तेल सुटेपर्यंत आपल्याला छान ही ग्रेव्ही शिजवून घ्यायची आहे. तर ग्रेव्ही शिजते तोपर्यंत आपण जे अंडे फ्राय करून घेतले होते त्या अंड्यांचे एकाचे दोन असे भाग करून घ्यायचे, जेणेकरून आपली भाजी छान टेस्टी होईल. तर अंड्यांचे मी व्यवस्थित असे एकाचे दोन भाग करून घेतलेत. तुम्ही एकाचे दोन भाग करून सुद्धा ते फ्राय करून घेऊ शकता किंवा मग फ्राय करून त्याचे असे भाग केले तरीही चालतील. आता आपली ग्रेव्हीसुद्धा छान तेल सुटेपर्यंत आपण शिजवून घेतली आहे. मस्त अशी आपली ग्रेव्हीसुद्धा शिजलेली आहे. तरी आता आपण जे अंडे शिजवून घेतले होते, फ्राय करून घेतले होते ते घालून घ्यायचे. तर सेम याच पद्धतीने तुम्ही सर्व अंडे घालून घ्यायचेत.
तर ह्या एक बाजू आपल्याला 2 मिनटं आणि एक बाजू आपल्याला 2-3 मिनटं असं हे परतून घ्यायचं आहे. तर एक बाजू परतली गेली आहे छान, आता दुसऱ्या बाजूकडनं सुद्धा आपल्याला परतून घ्यायचं व्यवस्थित. तर जी बाजू तुम्हाला कच्ची वाटते आहे, <clears throat> कारण आपण अंडे आधी फ्राय करून घेतले होते, त्या बाजूने 1 मिनटं आणि ज्या बाजूने आपण फ्राय नाही केलेलं त्या बाजूने एक 2 ते 3 मिनटं, म्हणजे आपले अंडे छान ग्रेव्ही मध्ये मुरेपर्यंत आपल्याला ही ग्रेव्ही शिजवून घ्यायची आहे. नंतर त्यावर थोडीशी कोथिंबीर घातली आहे आणि आधी मीठ घातलं होतं तरी थोडंसं मीठ घालते आहे. तर तयार झाले आपला मस्त चमचमीत असं अंडा फ्राय. Thank you. Recipe आवडल्यास like, share and subscribe. Bye bye.